आकाशवाणी मुंबई. सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. व्यक्तीचा स्वाभिमान आणि संरक्षणासाठी शिक्षण अत्यावश्यक असून संवेदनशील शिक्षक या भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात, असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. राज्यातले सहा शिक्षक राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित. युक्रेनमध्ये कोणत्याही पाश्चिमात्य देशानं सैन्य तैनात केलं तर युक्रेनवर थेट लष्करी कारवाई करण्याचा रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा इशारा. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांचा शपथविधी. आणि महिला आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारताचा थायलंडवर अकरा शून्यनं विजय. पुरुषांच्या आशिया चषक हॉकी स्पर्धेत उद्या भारताचा चीनशी मुकाबला. अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजांप्रमाणेच शिक्षण हे व्यक्तीचा स्वाभिमान आणि संरक्षणासाठी अत्यावश्यक असून संवेदनशील शिक्षक या भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. शिक्षक दिनाच्या निमित्तानं नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात झालेल्या राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यात त्या बोलत होत्या. मुलींच्या शिक्षणातली गुंतवणूक कुटुंब, समाज आणि देशाच्या उभारणीत अनन्यसाधारण भूमिका बजावते, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. आधुनिक भारताच्या उभारणीत सावित्रीबाई फुले यांच्या योगदानाचा गौरवपूर्ण उल्लेख करताना त्या म्हणाल्या,
उन्नीसवीं सदी में उन्होंने बालिका विद्यालय की स्थापना की. वो एक क्रांतिकारी कदम था. आधुनिक भारत में स्त्री शिक्षा की आधारशिला रखने वाली सावित्रीबाई फुले जी की स्मृति में मैं उनको सादर नमन करती हूँ.
यावेळी राष्ट्रपतींनी देशातल्या सहासष्ट शिक्षकांना उत्कृष्ट कार्याबद्दल पुरस्कार प्रदान केले. त्यात राज्यातल्या सहा शिक्षकांचा समावेश आहे. नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आणि विज्ञान विषयाचे शिक्षक डॉक्टर शेख मोहम्मद वकीउद्दीन शेख हमीदुद्दीन, लातूरच्या दयानंद कला महाविद्यालयाचे संगीत विषयाचे प्राध्यापक डॉक्टर संदीपान जगदाळे, तसंच मुंबईतल्या अणुऊर्जा केंद्रीय विद्यालयातल्या सोनिया कपूर यांनाही राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण संस्थांमध्ये बारामतीचे पुरुषोत्तम पवार आणि मुंबईच्या डॉक्टर नीलाक्षी सुभाष जैन, तर कौशल्य विकास क्षेत्रात नागपूरच्या संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे अनिल रामदास जिभकाटे हेही राष्ट्रीय शिक्षक पुरस्काराचे मानकरी ठरले आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शिक्षक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. व्यक्तिमत्वांची जडणघडण करण्यासाठीचा शिक्षकांचा समर्पण भाव म्हणजे अधिक मजबूत आणि उज्ज्वल भविष्याचा पाया असल्याचं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे.
युक्रेनमध्ये जर कोणत्याही पाश्चिमात्य देशानं सैन्य तैनात केलं तर रशिया युक्रेनवर थेट लष्करी कारवाई करेल, असा स्पष्ट इशारा रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी दिला आहे. ते व्लादिवोस्तोक इथं झालेल्या आर्थिक परिषदेत बोलत होते. सव्वीस देशांनी युद्धोत्तर काळात युक्रेनला सुरक्षा हमी देण्याचं आश्वासन दिलं आहे. युद्धानंतर युक्रेनमध्ये सैन्य पाठवण्याची तयारी फ्रान्स आणि ब्रिटन यांनी दर्शवली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र अमेरिकेचं सैन्य युक्रेनमध्ये पाठवणार नसल्याचं सांगितलं आहे. या पार्श्वभूमीवर पुतीन यांनी हा इशारा दिला आहे. जीएसटी परिषदेनं कर सुसूत्रीकरणाला मंजुरी दिल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आनंद व्यक्त केला आहे. सामान्य नागरिक, शेतकरी, मध्यमवर्गीय तसंच लहान उद्योजक आणि व्यापाऱ्यांना या निर्णयामुळे फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. जीएसटी कर पुनर्रचनेत अन्नपदार्थांवरच्या करात झालेल्या बदलांची थोडक्यात माहिती ऐकूया.
जीएसटी करांच्या पुनर्रचनेमुळे कर आकारणीत सुटसुटीतपणा आला आहे. तसंच अनेक गरजेच्या वस्तूंवरचा कर कमी झाल्यानं त्या स्वस्त होतील. दूध आणि दुधाच्या प्रक्रियाकृत पदार्थांवरचा बारा टक्क्याचा कर आता पाच टक्के झालाय. पाकिटबंद पनीरवर पूर्वी बारा टक्के जीएसटी होता, तो आता पूर्णपणे काढून टाकलाय. बाटलीबंद पाण्याच्या वीस लिटरच्या कॅनवरचा कर बारा टक्क्यावरून पाच टक्के इतका झाला आहे. याशिवाय सुकामेवा, आईस्क्रीम, साखरेपासून बनवलेल्या मिठाया ऐन सणासुदीला स्वस्त होतील. पाकिटबंद फरसाण आणि इतर तयार खाद्यपदार्थांवरचा करही कमी करून पाच टक्क्यांवरती खाली आणला आहे. पोळी, चपाती, पराठा, खाकरा अशा खास भारतीय ब्रेड सदृश्य पदार्थांवर आता शून्य कर असेल. साखरेत मुरवलेल्या भाज्या, फळं, मशरूम्स, त्यांचे जाम, जेली आणि प्युरी यांच्यावर पाच टक्के कर असेल. मात्र आरोग्याला प्रतिकूल असलेली शीतपेय, फळांचे रस, साखर किंवा इतर मधुरकं वापरलेली पेय यांच्यावरचा कर अठ्ठावीस टक्क्यावरून चाळीस टक्के करण्यात आलाय. ऐकूया यावर एका गृहिणीची प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
ऐन सणासुदीच्या तोंडावर मिठाई, फरसाण असे पदार्थ स्वस्त झाले तर पाहुण्यांचं तोंड गोड करता येईल. भाज्या, फळं, डाळींचे सांडगे तर सर्वांनाच लागतात. तसंच कोल्ड्रिंक महाग झाले तर कमी प्यायले जाईल. हा परिणाम चांगलाच म्हटला पाहिजे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांनी आज मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतली. मुंबईत राजभवनात झालेल्या या कार्यक्रमात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी न्यायमूर्ती चंद्रशेखर यांना पदाची शपथ दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह इतर मंत्री, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि अधिकारी यावेळी उपस्थित होते. न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर मुंबई उच्च न्यायालयाचे प्रभारी मुख्य न्यायाधीश म्हणून काम करत होते. यापूर्वी त्यांनी झारखंड उच्च न्यायालयाचे प्रभारी म्हणून प्रभारी मुख्य न्यायाधीश म्हणूनही काम पाहिलं आहे. महिला आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारतानं थायलंडचा अकरा शून्य असा पराभव करत या स्पर्धेत विजयी सलामी दिली आहे. या स्पर्धेत भारताचा उद्या जपान संघासोबत सामना होणार आहे. बिहारमध्ये राजगीर इथं सुरू असलेल्या पुरुषांच्या आशिया चषक हॉकी स्पर्धेत उद्या भारताचा सामना चीनशी होणार आहे. हा सुपर फोर फेरीतला सामना उद्या संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. या स्पर्धेत काल भारतानं मलेशियाचा चार एक असा पराभव केला. आतापर्यंत अपराजित राहिलेला भारत सुपर फोर फेरीच्या गुणतालिकेत चार गुणांसह अव्वल स्थानावर आहे. मलेशिया आणि चीन प्रत्येकी तीन गुणांसह दुसऱ्या स्थानावर आहेत. ईद मिलाद उन नबी अर्थात प्रेषित महम्मद यांचा जन्मदिवस आज साजरा होतो आहे. हिजरी कालगणनेनुसार प्रेषित महम्मदांची ही पंधराशेवी जयंती असल्यामुळं यावर्षी या सणाला आणखी महत्त्व आहे. ठिकठिकाणी मिलाद मैफली आणि काढण्यात येत आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मिलाद उन नबीच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या आहेत. प्रेषित मोहम्मद यांनी मानवता, एकता आणि सेवेचा संदेश दिला असल्याचं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. तर प्रधानमंत्र्यांनी हा सण समाजात शांती आणि कल्याण घेऊन यावं अशी आशा व्यक्त केली आहे. उद्याच्या गणेश विसर्जन सोहळ्यासाठी मुंबई, पुण्यासह ठिकठिकाणच्या स्थानिक प्रशासनांनी सुरक्षा, स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणपूरक व्यवस्थेची काटेकोर आखणी केली आहे. ठिकठिकाणी विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली असून अनेक ठिकाणी मूर्तिदानाचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. वाहतुकीचं नियमन करण्यात येत असून सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. सुधारित वस्तू सेवा कर प्रणालीमुळे लोक जास्त खरेदी करतील, मात्र सरकारी भांडवली खर्चावर याचा नकारात्मक परिणाम होणार नाही, असं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. आता नव्याण्णव टक्के वस्तू आणि सेवा शून्य, पाच किंवा अठरा टक्के जीएसटी दराच्या कक्षेत आल्या आहेत, असं त्यांनी एका खासगी दूरचित्र वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. पेट्रोलियम आणि मद्य उत्पादन जीएसटी कक्षेबाहेर राहतील, असंही त्या म्हणाल्या. अमेरिकेच्या पन्नास टक्के आयात शुल्क धोरणाचा परिणाम झालेल्या निर्यातदारांना मदत करण्यासाठी सरकार उपाययोजना करत आहे. निर्यातदारांसाठी पॅकेज तयार केलं जात आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. ताग उद्योगात नवकल्पना आणि तंत्रज्ञानातील बदल आवश्यक असल्यावर केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग यांनी भर दिला आहे. पश्चिम बंगालमध्ये आज कोलकाता इथं इंडियन ज्यूट इंडस्ट्रीज रिसर्च असोसिएशनच्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी ताग उद्योगाचं भारतीय अर्थव्यवस्थेतलं महत्त्व अधोरेखित केलं. तागाच्या तंतूंचं इतर संबंधित तंतूंसह मिश्रण केल्यास या क्षेत्रातली निर्यात खूप वाढवता येऊ शकते आणि नवीन पिढीच्या फॅशनला चालना देता येईल, असं ते म्हणाले.
जपान आणि जपानमध्ये टोकियो इथं झालेल्या दोन्ही बाजूंच्या दोन दोन नेत्यांच्या द्विपक्षीय चर्चेदरम्यान जपान आणि ऑस्ट्रेलियानं संरक्षण उपकरणं आणि सायबर क्षेत्रासह विविध क्षेत्रात आपले सुरक्षा संबंध व्यापक करण्याचा निर्णय घेतला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. व्यक्तीचा स्वाभिमान आणि संरक्षणासाठी शिक्षण अत्यावश्यक असून संवेदनशील शिक्षक या भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात, असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. राज्यातले सहा शिक्षक राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित. युक्रेनमध्ये कोणत्याही पाश्चिमात्य देशानं सैन्य तैनात केलं तर युक्रेनवर थेट लष्करी कारवाई करण्याचा रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा इशारा. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांचा शपथविधी. आणि महिला आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारताचा थायलंडवर अकरा शून्यनं विजय. पुरुषांच्या आशिया चषक हॉकी स्पर्धेत उद्या भारताचा चीनशी मुकाबला. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.